शशी गायकवाड हा आवडे बाळासाहेब पाटील वस्तुरावसाहेब पाटील मंचा गावात सगळ्यांचीच नाव पाहतात गोपाळ शेळके भारत जाधव माऊजी पवार सुरेश जाधव कारभारी म्हणजे आत्माराम राठोड तानाजी राठोड धावज्यानं कोणाचं नाव राहिल्यामुळे येऊ पाठला माझा <laughs> मंचा सर्व आमचे सहकारी खाली बसलेले बालाजी अवताडे आपल्या गावच्या सरपंच आमच्या भोसलेसाई आपल्या गावचे आमचे सहकारी गोरखराडे सगळ्यात ज्येष्ठ असणारे दादाभाऊजी कोकरे अफसर मुजावर अशोक राठोड सुरेश भाई कोकरे आमचे ॲडव्होकेट किरण सराटे सुनील भोसले शिवाजी बाबर सुनील गायकवाड शरद गायकवाड साया पगावडे भाजपचे उपाध्यक्ष संजय वाघमोडे आमचे मित्र आमच्या अण्णांच्या कार्यकर्त्यांना आमचे भाई मुजावर जेणे आता इथं आपल्या पक्षात प्रवेश केला ते फैया शेख आणि दुसरे सर्व त्यांच्या समेत आमच्याकडे आलेले सर्व सहकारी आणि उपस्थित खमती गावातील सुजान शेतकरी बंधूनो माझ्या भगिनीनो आणि माझ्या तरुण सहकार मित्र आज इथं विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं यशवंत तात्या ता ता माने यांना आपलं मत द्यावं अशा प्रकारची विनंती करण्यासाठी आम्ही इथं उपस्थित झालो होतो गेल्या पाच वर्षापूर्वी इथंच याच चौकामध्ये आम्ही आपल्याला मत मागायला आलो आपण मतरूपे आशीर्वाद दिला आणि यशवंत का नौका माणूस आपली ओळख नाही आपला परिचय नाही गाव कुठलाही माहीत नाही परंतु आम्ही आपल्याला आव्हान केलं आणि आमच्या अहवाला अहवालाला प्रतिसाद देऊन यशवंत दात्यासारख्या नौक्या माणसावर तुम्ही विश्वास टाकला आणि त्यांना आपण दिल्लीला विधानसभेमध्ये पाठवलं आणि गेल्या चार वर्ष पाच वर्षामध्ये त्या यशवंत माने आपल्या कर्तृत्वानं राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्या सहकार्यानं प्रचंड अशा प्रकारचा निधी हा मोहोळ तालुक्यामध्ये मोहोळ मतदारसंघामध्ये आणला त्याच्यामध्ये आपल्या गावामध्ये सुद्धा आणला आणि म्हणून आता कर्तृत्व उम आमदार आपल्याला सुदैवाने बऱ्याच वर्षानंतर लाभला आणि म्हणून त्याला पुन्हा एकदा आपण आपल्या सगळ्यांच्या शिफारस करून पक्षाकडे शिफारस केली आणि पक्षाने पुन्हा एकदा त्यांना आपली संधी संधी काम करण्याची संधी देण्यासाठी आपल्या पुढं त्यांना उभं आहे तेव्हा आपण सगळ्यांनी त्यांना पुढच्या पाच वर्षासाठी तालुक्यातला पुढची प्रगती करण्यासाठी त्यांना आपण मदत करावी त्यांना आपला मतरूपी आशीर्वाद द्यावा अशा प्रकारची विनंती मी इथं पहिल्यांदा करतो आज निवडणूक लागली एका बाजूला गेले पाच वर्षा पाच वर्षात काम केलं म्हणून आम्ही तुमच्या पुढे आलोय दुसऱ्या बाजूची माणसं येत आहेत मग ती जी माणसं आहेत त्यांना निष्ठा नसणारी माणसं आहेत जो उमेदवार उभा राहतोय तो तुला निश्चित पात्र नाहीये उमेदवारी असेपर्यंत ती शिंदेसाहेब गुण गात होता आणि उमा उमेदवारी मिळेल मिळेल म्हणलं की त्यांचा गळ्यात तावे चाकला या गावाला निष्ठेची परंपरा असणार गाव आहे या गावचे आमचे भारत गायकवाड हे आमचे पंचायत समिती सदस्य होते सदा भोनी आणि तिथल्या व्यासपीठाच्या लोकांनी पंचायत समितीला शिफारस केली कि याला की ह्याला इथून उमेदवारी द्या म्हणून आम्ही तेव्हा शंका उपस्थित केली की सदाभाऊ ह्याला राखीव जागा झालेली आहे सभापती पदाची जागा आहे उद्या त्याला सभापती होताना देखावं जो ते जर मेजॉरिटी आली नाही काटावर मेजॉरिटी आली तर कदाचित ते बदलू शकतील आणि मग काय करायचं त्यावेळेला इथल्या कामतीच्या सगळ्या आमच्या सहकार्यानं सांगितलं की आम्ही जबाबदार आहे त्यांना तुम्ही तिकीट द्या आणि म्हणून मग आम्ही तिकीट दिलं निवडून आले सभापती होताना मात्र जे आम्ही शंका उपस्थित केली ती ती शंकेची सुरुवात झाली कदाचित माहितीच नव्हतं मला ते तसे त्या चळवळीतला माणूस दलित माणूस त्या रिपब्लिकन पार्टीच्या तळवळीतला माणूस ते आपले आठवले आठवलेला दैवत मानणारा माणूस त्यांना आठवलेली बोलवलं पंढरपूरमध्ये बरोबर का नाही पंढरपूरमध्ये बोलवलं आणि त्यांना सांगितलं की तू सभापती व्हायचं पण आमच्याकडनं व्हायचं बरोबर ना परंतु त्या दलिताच्या एका आमच्या सहकार्यानं सांगितलं की मी ज्या पक्षातून निवडून आलोय ज्या गावातल्या लोकांनी तालुक्यातल्या लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवलाय त्याच्याशी मी बेमानी करणार नाही झालो सभापती तिथूनच होईल त्या ते मी राजीनामा देऊन घरी बसल अशी निष्ठेची माणसं आज सुदैव दुर्दैवानं आपल्यातून निघून चालले आणि आपली विष्ठेसाठी काही करणारी माणसं आज तालुक्यामध्ये निघायला घालायला लागली आज त्यांची ती निष्ठा आहे ती जी सगळी त्यांच्याबरोबर व्यासपीठावर बसणारी माणसं आहेत ती सगळी माणसं हे सत्तेचा लाभ आमच्याकडनं घेतलेले आहेत सगळे लाभार्थी आहेत इथं व्यासपीठावर असणाऱ्या माणसाच्या सहकार्यानं भोळ तालुक्यामध्ये लाभ घेतलेली माणसं आज त्यांच्याबरोबर आहेत ही त्यांची निष्ठा केवळ विष्ठेसाठी कुठेही निष्ठा घाण ठेवणारी ही सगळी अवलाद उद्या तुमच्या पुढे येणार आहे तुम्ही ठरवायचं आहे की प्रामाणिकपणे काम करणाऱ्यांच्या पाठीमाग राहायचं का असल्या संजय साधू माणसांच्या पाठीमाग उघडायचं त्यांना तुम्ही विचारा की तुम्हाला सत्ता आम्ही दिली आम्ही म्हणजे व्यासपीठावर असणाऱ्या मंडळांनी तुम्हाला सत्ता दिली त्या सत्तेच्या कालखंडामध्ये तुम्ही काय काय तालुक्यासाठी केलं तालुक्यासाठी फुलं धक्का नाही बनवून द्या आपल्या भागासाठी काय केलं भागासाठी नाही म्हणू द्या आपल्या गावासाठी काय केलं गावासाठी नाही म्हणू द्या अरे गल्लीसाठी जर काय केलं सांगा म्हणा <laughs> गल्लीसाठी सुद्धा काय न करणारी माणसं हा तालुक्याचं नेतृत्वाचे स्वप्न स्वीकारा स्वप्न पाहायला लागलेत त्यांना जाप उद्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला तुम्हाला विचारायचं आहे अनेक माणसं तुमच्या पुढे येणार आहेत तुमचा बुद्धिभेद करणार आहे तुमच्यावर हिप्नॉटिझम चालते का बघणार आहेत दलितवर करतील प्रामुख्यानं मला याचा अभिमान मला याचा मुस्लिम समाजाचं आभार मानायचा आहे त्यांचं स्वागत करायचं आहे की त्यांच्या मनामध्ये एक कट एक प्रकारची भीती निर्माण करण्याचं काम करावं लागले मुस्लिमांना ला भीती निर्माण करण्याचं काम करावं लागलेत आपल्या माहितीसाठी सांगत की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा धर्मनिरपेक्ष पक्ष आहे या पक्षाची धोरण हे सर्व धर्म समभावाचे आहेत आणि म्हणून करता मी तुम्हाला आश्वासित करतो आपण बघितलं असेल की उद्धव राज ठाकरेंचे क्लिप आहे मग त्यात त्यांनी सांगितलंय की शरद शरद पवारांपेक्षा अजित पवार हा धर्मनिरपेक्ष माणूस आहे म्हणून तुम्ही बघा एखाद्या समाजावर जर कोण वाचा बोलत असेल तर आपण सत्तेमध्ये आहोत आपण आघाडीमध्ये हो, आहोत याची तमा न बाळगता व्यासपीठावरच्या नेत्यांच्या समोर खणकावून अजित पवारांनी सांगितलं होतं की आम्ही हे कपून घेणार नाहीये हे कदाचित मुस्लिमांना लक्षात घेतलं पाहिजे आम्ही धर्मनिरपेक्ष हो। आहोत आज एकूण आम्ही जे मान आम्ही जे उमेदवार उभा केलं युतीमधून त्याच्यामधले पाच मुस्लिमांना आम्ही उभा करण्याचं काम केलं आहे नवाब मलिक सारखा ज्याच्यावर संशय निर्माण केला जातो त्याला सुद्धा तिकीट देण्याचं काम बैल आम्ही केलेलं आहे एकूण आमच्या तिकीटाच्या दहा टक्के दिलेल्या आहेत तीन आमदार आले हो, होते तीन आमदार आमच्या वाटले दोन लोक आमदार आमच्या वाटला आले होते त्या तिने नायकोडे म्हणून एक मुस्लिम आम्ही तिथं दिलेला आहे आम्ही जातीवादी नाही धर्मांत नाही आहे आम्ही विकासात्मक आहोत आम्ही सर्व धर्म समाभावातून या तालुक्या राज्यामध्ये जिल्ह्यामध्ये काम करतो आहोत आणि म्हणून करता, करता तुम्हाला भीती निर्माण करतील उद्या त्याला वेगळे कायदे आणतील उद्या तुमचं वक्त बोर्ड वगैरे काय तुमचं आहे मला त्यातले काय ज्ञान नाही आहे पण त्या सगळ्या गोष्टीसाठी तुम्हाला अडचण नतील परंतु असं कुठल्याही प्रकारचं काम होणार नाही याची तुम्हाला मी ग्वाही देतो हा जर दुपारी हा दुपारी मोहोळमध्ये मोहोळ शहरातल्या सर्व मुस्लिमांच्या मौलांची मी मिटिंग तिथे घेतली त्यांनी शंका उपस्थित केल्या त्या शंकेचं सगळं निरसन केलंय आम्ही धर्मनिरपेक्ष आहोत वास्तविक पाहता हे सगळं काय असेल ते केंद्रात असतं आमच्या राज्याच्या हातात काही नसतं तरी सुद्धा मी त्यांना आश्वासित केले अशा प्रकारे जर आमचा तालुका हा शहाजीराव पाटील संभाजी महाराजापासून बाबुराव पाटलापर्यंत धर्मनिरपेक्ष आहे आणि दात धर्मवंशी पाहणारी माणसं नाहीये आणि म्हणून करता आम्ही तिथं आश्वासित केलंय की जर असं काही जातीची तर परा लागली तर आम्ही राजकारणापासून बाजूला बसू आम्ही सत्तेपासून बाजूला बसू पण अशा प्रकारे कुठल्याही समाजाला धोका देणार नाही कुठल्याही समाजाला विचार करणार नाही किंवा कुठल्याही समाजाला भयभीत करणार नाही असं आश्वासित आम्ही तिथं केलेलं आहे म्हणून माझ्यातल्या मुस्लिम बांधवांना मी स्वागत करतो की तुम्ही निश्चिंत राहा उद्याही मानता येणार आहे ह्यांच्यापैकी दुसरं काहीच नाही आहे आज खरं म्हणलं तर तुमचं जे गायकवाड आपलं इथला भारतचा पोरगा आहे अशा प्रचारास्वा घे नाही आज जी प्रचाराची जी त्यांची टीम आहे सुनील भाई एकही कुठल्याच पक्षाला पदाधिकारी नाही कुठल्याच पक्षाला पदाधिकारी नाही राष्ट्रवादी पवारसाहेबाच्या एक एकही क्रियाशील सभासद त्यांच्याबरोबर नाही त्याला पक्षातला हाकलून दिलेलं आहे हे असली टुई तिथं आलेली आहे बघा फक्त साठे काका सोडले तर एक सुद्धा तिथला कुठल्या पक्षात नाही किंवा कुठल्या पक्षानं त्याला स्वीकारलं ना सुद्धा नाही ज्यांना कुठल्याही पक्षानं स्वीकार नाही त्यांना तुम्ही स्वीकारणार आहात का जो उमेदवार आहे तो अगोदर क्रियाशील सभासद नाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा क्रियाशील सभासद नाही असली सगळी माणसं हा लक्ष्मी पुत्र आहेत म्हणून करता तुमच्या पुढे येत आहेत आणि पैशाच्या मस्तीवर मी या लोकांना विकत घेईन अशा आविर्भावात ते आहेत आणि ह्याच्यापासून जय काय तर आपल्याला मिळते म्हणून हे सगळे आपल्या तालुक्यातली त्याची पालखी घेऊन खेळायला लागली ज्यांची त्यांची ओळख नव्हती त्या त्यांची पालखी घेत आहेत गुण गात जे निष्ठावंत लोक आहेत ते तर तेजवर बसले त्याला आणला होता हे मी म्हणले ह्या लोकांनी त्याला आणला का तर पालखीच आहे म्हणून आणि असा उद्योग करावा लागला या सगळ्या गोष्टींचा विचार करा अत्यंत चांगलं वातावरण भोहोल तालुक्यामध्ये आहे काहीतरी ते आपल्या अफवा बिपवा करत असतील परंतु सगळ्या गावामध्ये एक पार्टी आमची आहेच पण दुसरी अदृश्य तो लोक आम्हाला मदत करायला लागले अदृश्यपणे सगळ्या गावाने तुमच्या गावात नाव घेत नाही ह्या गावात नाही सगळ्या गावात कारण ते लोकांना मान्य नाही आहे कुठलाही निर्णय लादला तर लोक स्वीकारत नसतात तर दोच हा लादला गेला नि, कदाचित मी समजू शकलो होती मुलगी तिकीट मिळलो होते तिला तिला स्वीकारला असता हेनी तर हे बदनाम झाले नसते परंतु केवळ तिच्यापेक्षा गिन्या नाहीत आम्हाला गिन्यवायला पाहिजे म्हणून करता हा माणूस तिथं आणला आणि हे ह्याच्या माध्यमातून आपल्या तुकड्या भरवायला लागलेत याचा वाईट परिणाम हा प्रगतीवर होईल ज्यांना ग्रामपंचायत लढवली नाही ते विधानसभेला डायरेक्ट ना मोहोरतारख्या सुज्ञ जानकर मतदारसंघात नो बायत एखाद्या दुसऱ्या एखाद्या अशिक्षित कुठं मतदारसंघ असता तर तिथे गेले असते तर मी समजू शकतो परंतु अशा प्रकारे अनेक वर्ष उत्तम प्रकारचा प्रगतीच्या पथावर असणार हा तालुका आहे आणि म्हणून उद्या ज्याला ते येतील काय बघा तुम्ही पंधरा दिवस त्या युट्यूब सगळ्या तरुण पोरांनी बघितलं असेल त्याच्यावर त्यांनी आम्ही काय केलं एका सुद्धा शब्द बोललेला नाही बोलले का कुणी बघा कुणी ज्यांनी युट्यूब वगैरे काय बघत असेल त्यांनी नुसतं राजन पाटील राजन दोन पोर नालायक बदमाश अमुक तमुक आणि आमचं गाव आणि आमच्या चार वाड्या ह्याच्याशिवाय दुसरा विषय त्यांना नाही म्हणजे विषय नसणारी ना माणसं कुंशी राजकारण करणारी माणसं ह्या प्रवृत्ती असतात आणि म्हणून ही प्रवृत्ती आता तिचून नाही काढली तर उद्या त्याला आमच्यावर हो आहे तुम्हाला जरा वागताना बरं वाटतं राजन राजला कोणत्या शिवाय घेतला आहे म्हणून पण उद्या तुमच्यावरती पाळी आल्याशिवाय येणार नाही कारण हे सगळी आमचे लाभधारी आहेत आमच्यावरून लाभ घेतलेली माणसं आहेत एक हि त्यातला तुम्ही सांगा की स्वतःच्या कर्तृत्वावर कुठली सत्ता घेतली म्हणून आणि सत्ता आम्ही दिली आणि शून्य कामं केली एकानंही काम केलं नाही एक पाच वर्ष सभापती होता चालू घेतला काय सुगेल तुमच्या कदाचित तुम्हाला खोट वाटेल परंतु ज्या खुर्पी खुर्पी असतात पंचायत समितीमध्ये ती खुर्पी वगैरे त्या काळामध्ये शेतकऱ्याला द्यायला असायची आता ते ऑनलाईन सगळं झालं त्यावेळेला द्यायचे सुनील भाई ती खुर्पी ठिक्यानं भरून मुडलीमच्या बाजारात टिकलेली ती जर खोट आहे म्हणलं तर पुरवण्याशी मिळाली म्हणजे ज्याला खुर्पी नाही ती उद्या तर उद्याच्याला जर हा म्हणजे काय काय दोस्तांना सात बर तर आता पण उद्या त्याला जर सत्ता पिता दुर्दैवाने केली तर गप्चिप दुसऱ्या सगळ्यात उतरतो का झालं तुम्हाला काळ जाणार नाहीये अशा प्रवृत्तीची मानता येत या सगळ्या गोष्टींचा तुम्ही विचार करा येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्या गावानं ज्याचा आमच्या प्रवीणनं इथं सांगितलं की याचा परिणाम त्या दहा गावावर असतो तुमच्या गावात आणि तुमच्या गावातून सर्व धर्म समाभावाचा आहे अगदी एकदा मुस्लिमांनाच मुद्दा म्हणून सांगतो की तुम्ही आलाय मोठ्या मानानं अंत करणार तुमचं स्वागत पण तुम्ही तुमच्या सगळ्या पडोशाला सांगा सगळ्या तुमच्या आप नाते नातेवाईक जो कुठे या पता धरो मत और गलत बात मत सुनो मे जो बोल रहा मैं दिल से बोल रहा मैं ऐसा वोट के लिए नहीं बोल रहा ऐसा उनको विश्वास दो मला हिंदी येत नाही बरं का नाही तर पुन्हा मी एखादा मराठी शब्द गेला म्हणजे तो मी बागवान हिंदी बोलतो आमच्याकडे बाग न आम बोलते ती हे आम लिहो आम लिहो किती केवढं केवळ लिहू म्हणते <laughs> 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 आपण पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांना कामतीकरांना मनपूर्वक आभार मानतो येणाऱ्या वीस तारखेला घडण्याच्या पुढचं बटन दाबा आणि यशवंत त्यांना प्रचंड मताने विजयी करा एवढी विनंती करतो धन्यवाद धन्यवाद